बऱ्याच लोकांना विचारलं ना की बाबा देव आहे की नाही, भगवंत आहेत की नाही, तर काही जण म्हणतात देव आहे, काही जण म्हणतात देव नाही. तर मला एक पटलेलं किंवा ऐकलेलं लॉजिक आहे. तर समजा हे भगवंत आहेत, ओके, आणि मग त्याचे दोन उत्तर आहेत, देव आहे आणि दुसरं उत्तर आहे देव नाही. समजा यातला मी देवच बाजूला काढला तर नाही आणि आहे कुणाला म्हणणार मी? याचा अर्थ काय आहे, देव नाही म्हणायला सुद्धा तिथे देव असावा लागतो, है ना. तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपलं ऑब्झर्वेशन करून, है ना, एक आहे शास्त्र सांगतंय, एक आहे सायंटिस्ट सांगतायत आणि आपलं स्वतःचं वैयक्तिक ऑब्झर्वेशन आहे. आपण या निसर्गाकडे बघून आपण काही ऑब्झर्वेशन करूया आणि त्याच्याद्वारे बघूया की बाबा देव आहे का नाही, आणि असेल तर तो फक्त शक्ती आहे का व्यक्ती आहे, है ना. हे आपल्याला निसर्ग आज उत्तर देईल. तर यामध्ये आपण A B C D E असे सहा पॉईंट घेणार आहोत, है ना. त्यातला पहिला आहे ए. ए म्हणजे आर्टिस्ट्री, है ना. आर्टिस्ट्री म्हणजे काय, चित्रकला. तर कुठलाही कुठलीही चित्रकला त्याच्या पाठीमागे एक चित्रकार असतो, आहे की नाही. तर आज फेमस पेंटिंग्स आहेत, है ना, तर त्या पेंटिंग्स बराच वेळ देऊन, बराच काळ देऊन त्या काढण्यात आलेल्या आहेत. पण मी जर तुम्हाला प्रश्न विचारला, हे जे नॅचरल चित्र है ना, हे जे जंगल दिसतंय, दऱ्या खोऱ्या, हे नदी, हे सगळं दिसत आहेत, याचा चित्रकार कोण आहे मग, है ना. म्हणजे याचा पण कोणीतरी चित्रकार असायला पाहिजे की नाही, का हे चित्र आपोआपच आलेलं आहे? ओके, तर तर हे इथं प्रूव्ह होतं की बाबा कोणीतरी याचा पण चित्रकार असला पाहिजे, है ना. त्यानंतर बी आहे ब्युटिफुल ऑर्गनायझेशन इम्प्लाइज ऑर्गनायझर, है ना. म्हणजे एखादी संस्था आहे जी आपण चालवतोय, तर त्या संस्थेच्या पाठीमाग कोणीतरी संस्थापक आहेच. तुम्ही साधं मुंग्यांचं वारूळ वारूळ बघू शकता. ते मुंग्यांचं वारूळसुद्धा इतकं डिझाईन्ड आहे, त्यामध्ये राणी मुंगी आहे ना, ही मुंगी ती मुंगी, किंवा मधमाशांचं पोळं आपण पाहू शकतो, त्यामध्ये सैनिक मधमाशा आहे ना, मेन राणी मधमाशी, असं बरंच काही डिझाईन आहे. आपला छोटा वेबकॉब आहे ना, जो आपण त्याला मकडी वगैरे म्हणतो है ना, तर तो पण त्याच्या तो इतकी सुंदर जाळं बनवतो, तसं जाळं मनुष्याला बनवणं हे अशक्य आहे, है ना. आणि त्यांचं घर, त्यांचे व्यक्ती, हे सगळं एकदम अरेंज्ड आहे प्रॉपरली, आणि ते आपलं वारूळ एवढं कन्स्ट्रक्शन करतात. म्हणजे त्यां छोट्या मुंग्यांपासून त्यांचं एवढी सुंदर ऑर्गनायझेशन आहे, तर त्यांचा पण कोणीतरी ऑर्गनायझर आहे तिथे, कोणीतरी म्हणजे करणार आहे. आपलं कॉलेज बघितलं, एखादी कंपनी बघितली, मायक्रोसॉफ्ट कंपनी वगैरे घ्या, तुम्हाला माहीत आहे ते पाठीमाग कोण आहे, बिल गेट्स आहेत, है ना. असं आपण म्हणू शकत नाही की त्याच्या पाठीमागं कोणीच नाही, है ना. तर तसंच हे जर आपण ब्रह्मांड पाहायला गेलं, इथे सूर्य आहे, सूर्याभोवती पृथ्वी फिरत आहे, परत चंद्र आहे, सूर्य उगवतोय, चंद्र येतोय, बऱ्याच गोष्टी होत आहेत नॅचरली, थंडी, ऊन, पावसाळा. तर पाहायला गेलं तर सगळं परफेक्टली ऑर्गनाइज्ड आहे, है ना. किती पाऊस कधी पडायचा आहे, काय नाही पडायचं आहे, है ना, आपोआप काही ते होत नाही आहे, आणि त्याला काहीतरी नियम पण आहे पाठीमागे. म्हणजेच काय, ही ब्युटिफुल ऑर्गनायझेशन आहे आणि याच्या पाठीमागे कोणीतरी ऑर्गनायझर असायला पाहिजे. तर पुढचा पॉईंट आहे C, creation. Creation implies creator, है ना. तर <clears throat> कुठलंही क्रिएशन घ्या तुम्ही, आजकाल स्लिक कार्स, तुमची घडी असेल, आपला फोन असेल, याच्या पाठीमागं कोणीतरी छोटासा क्रिएटर आहे. आपण असं म्हणू शकत नाही की बाबा ही कुठली साधी छोटीशी काडी पण घेतली आपण तर ही काडी आपोआप आलेली आहे असं आपण म्हणू शकत नाही. त्याच्या पाठीमागं कोणीतरी क्रिएटर नक्कीच आहे. मग तसंच हे ब्रह्मांडाच्या पाठीमागं सुद्धा कुणीतरी क्रिएटर आहे. आणि डी आहे डिझाईन इम्प्लाइज डिझायनर, है ना. कुठलीही आपण डिझाईन घेतली, कुठल्याही वस्तू, बिल्डिंग आपण कन्स्ट्रक्ट केलेलं आहे, एखादा पुतळा आपण बनवलेला आहे, है ना. तर तसंच आपण पाहायला गेलं की आपल्या शरीराचे पण डिझाईन बघा एकदम प्रॉपरमध्ये बनवण्यात आलेली आहे. जसं आपल्या नाक, तोंड, डोळ्याबद्दल जर विचार केला आपण तर भगवंताने आपलं तोंड, नाक, डोळे ह्या ठिकाणी बसवले आहे. जर तुम्ही जरा विचार करा, जर समजा आपलं तोंड इथे असतं, नाक पाठीमागे असतं आणि डोळे इथे असते, तर आपण कसं जेवावं लागलं असतं आपल्याला? आपण घास घेतला असता, पहिल्यांदा डोळ्यांना दाखवलं असतं ते काय आहे, है ना. मग नाकाला दाखवलं असतं बा ते ताजं आहे का शिळं आहे, है ना. मग परत तोंडात इथे घातलं असतं. पण भगवंताची कशी परफेक्ट डिझाईन आहे की एकदा घास घेतला की आपल्याला लगेच कळतं हे ताजं आहे का शिळं आहे, है ना. आणि लगेच मग तोंड काय दूर नाही आहे, इथंच आहे, इथंच टाकायचं आहे आपल्याला आतमध्ये. सो परफेक्ट डिझाईन आहे ही आणि याच्या पाठीमागं परफेक्ट डिझायनर असायला पाहिजे. आता पुढचा पॉईंट, एनर्जी इम्प्लाइज एनर्जेटिक. तर बरेच लोक म्हणतात हो आम्ही देवाला मानतो, पण देव म्हणजे काय आहे? एक शक्ती आहे बाबा, त्याला तुम्ही व्यक्ती का बनवताय, आहे की नाही? तर बघा आपलं जे ऑब्झर्वेशन आहे त्याच्यानुसार अशी कुठलीच शक्ती नाही आहे की विदाऊट शक्तिमान ती राहू शकते. म्हणजे तोच आपण पॉईंट ई पाहतोय, एनर्जी इम्प्लाइज एनर्जेटिक. जसं आपल्या मोबाईलची बॅटरी पण घ्या, आपण म्हणतो मोबाईलमध्ये एनर्जी आहे, बॅटरीमध्ये एनर्जी आहे, पण बॅटरी नाही आहे असं म्हणतो का? म्हणजे इथं एनर्जी ठेवायला काहीतरी लागते. तर भगवंत कोण आहेत? असा व्यक्ती ज्याच्यामध्ये भरपूर शक्ती भरलेल्या आहेत, है ना. तर आपण जर सूर्यालाच पाहिलं तर सूर्य एका सेकंदामध्ये आपल्या पृथ्वीला पाच लाख पाच लाख वर्षासाठी जेवढं करंट लागतं ना तेवढं करंट सूर्य फक्त एका सेकंदात देतो. This is scientific proof. त्यानंतर आपण पाहूया की F, flawless law implies law maker, है ना. आपण या जगामध्ये बघतो वेगळे वेगळे नियम आहेत. जसं क्रिकेटमध्ये क्रिकेटमध्ये बाबा सहा ओ मतलब एका ओव्हरमध्ये सहा बॉल असतील, है ना. त्यानंतर आपणाला कुठली मॅच खेळायची आहे त्याचे काय नियम आहे कोण ठरवतं आपल्याला माहीत आहे, I C C ठरवतं, आहे ना. आणि जसं इंडियामध्ये आपल्याला ड्रायव्हिंग करायचं आहे लेफ्टला, बाहेरच्या देशामध्ये काही राईटला करायचं आहे, तर हे कोण ठरवतं? तर रोड ट्रॅफिक जे कंट्रोल करतात त्यांचे ते आपले नियम ठरवतात. तसंच आपण जर पाहायला गेलं तर जसं की बाबा मी, माझा चेहरा असाच का, मी याच घरी का जन्माला आलो, है ना.
तर काही गोष्टी आपल्या हातात आहेत, जसं बाबा कुठलं शिक्षण घ्यायचं, कुठला जॉब करायचा, कुठले कपडे घालायचे, हे सगळ्या गोष्टी आपल्या हातामध्ये आहेत. पण आई वडील कुठले पाहिजेत, है ना, आपला फेस कट कसा असेल, तर बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या आपल्या हातामध्ये नाही आहेत. मग आपल्या हातामध्ये नाही आहेत तर मग कुणाच्या हातामध्ये आहेत, है ना? कुणाच्या तरी हातामध्ये असायला पाहिजे की नाही? जसं कॉलेजचा कॉलेज किती वाजता भरणार, किती वाजता सुटणार, तर हा एक नियम आहे. पण याचा अर्थ आहे का की त्याला बनवणारा कुणीच नाही आहे? तर त्याला बनवणारा कोणी आहे? कॉलेजचे प्रिन्सिपल. म्हणजे प्रत्येक नियमाच्या पाठीमागं कुणीतरी नियम बनवणारा व्यक्ती आहे. आणि तसंच आपण ह्या जगामध्ये आलेलो आहे तर बऱ्याच सगळ्याच गोष्टी मायक्रो लेवल आणि मॅक्रो लेवलमध्ये सगळ्याच गोष्टी ह्या नियमामध्ये आहेत. नियम दिसत आहेत आपणाला, है ना? आपण काहीतरी वाईट वगैरे खाल्लं तर आपल्याला बरेच आजार वगैरे होतात, है ना? मग मला सांगा, मी आजारी पडतोय, आपण काहीतरी खाल्लंय ते चुकलंय, है ना, केमिकल वगैरे होत आहेत सगळे, तर याचा अर्थ काय आहे की आपल्याला त्याचे डिसीज येत आहेत, है ना? तर जर सगळे बाय चान्स असलं असतं तर काही पण खाल्ल्यानंतर मला काहीच नाही व्हायला पाहिजे होतं. तर मग हे कसं होतंय, याचा अर्थ काय आहे की कोणीतरी आपल्याला पाहतंय, है ना, कोणीतरी नियम नियम बनवलेला आहे किंवा हे जर तुम्ही चुकीचं खाल्लं तर हे असं होणार आहे. याचा अर्थ आहे की प्रत्येक नियमाच्या पाठीमागं नियम बनवणारा व्यक्ती आहे. तसंच या जगामध्ये जे काही नियम आपल्याला दिसत आहेत, कोण डुबरा आहे, कोण उंच आहे, कोण काळा आहे, कोण गोरा आहे, याच्या पाठीमागं पण काहीतरी नियम आहेत आणि त्यालाच म्हटलं जातं लॉ ऑफ कर्मा. हा सुद्धा एक लॉ आहे, त्याचे पण स्टेटमेंट्स आहेत, तर त्याचे बरेच स्टेटमेंट भगवद्गीतेमध्ये वगैरे आहेत. तर भगवद्गीतेमध्ये म्हणतात, मत्तः परतरम नान्यत किंचित अस्ति धनंजय मयी सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणी गणायव. जसं ही माळ आहे ना, आता या माळेतले तुम्हाला मणी दिसत आहेत फक्त, पण याच्यामध्ये धागा दिसतोय का? नाही. तर भगवंत म्हणतात बाबा सगळीकडे मीच आहे, हे माझ्याद्वारे सगळं मॅनेज केलं जात आहे, सगळ्या गोष्टी मी कशाप्रमाणे आहे म्हणजे सूत्रे मणी गणायव. जसा माळेमध्ये जे सूत्र असताना धागा असतो की नाही, तर त्या धाग्याप्रमाणे मी सगळीकडे व्याप्त आहे आणि हे मी सगळं करून घेतोय. आणि याचं कारण काय आहे, मी का करून घेतोय, है ना, तुम्ही आपण ह्या जगात का आलो वगैरे, या प्रश्नांचे उत्तर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया. पण या व्हिडिओमध्ये आपल्याला हे क्लिअर झालेलं आहे की या ब्रह्मांडाच्या पाठीमागे एक व्यक्ती आहे, त्याला आपण देव म्हणतो, गॉड म्हणतो, अल्लाह म्हणतो, वेगळ्या वेगळ्या नावाने आपण त्याला पुकारतो, पण तो एक व्यक्ती आहे आणि देव आहे. हरे कृष्ण.